तुम्हाला विचारणाऱ्या शहरी मित्रांसाठी शेअर करा नक्की. पावसाचं काय लाईव्ह करतो रे, त्याच्यासाठी नक्की शेअर करा. तुला वाटतं पाऊस काय खास आहे? तो माझ्यासाठी केवळ थेंब नाही, तो माझ्या वडिलाच्या डोळ्यातलं स्वप्न आहे, माझ्या आईच्या हातातला मला भरवणारा घास आहे, आमचं जगणं मरणं ठरवणारा तो पाऊस आहे आणि शेतकऱ्याचं अस्तित्व टिकवून ठेवणारा तो पाऊस आहे. काळ्या आईची ओटी भरणारा तो पाऊस आहे. तुला वाटतं पाऊस काय खास आहे, कशाला पावसाचं लाईव्ह करायचं? मर्दा, पाऊस आमचं अस्तित्व ठरवतो. पाऊस तुझ्या ताटामध्ये दोन घास भरवतो आणि पाऊस काळ्या आईची ओटी भरतो. म्हणून पाऊस शेतकऱ्यासाठी सणापेक्षाही खास आहे.
काळ्या आईची चाकर, आम्ही धरणीची लेकर.